शहरातील प्रताप कॉलेज समोरील उड्डाण पूल ते तांबेपुराकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत, तर पावसामुळे या रस्त्यावर चिखल झाला आहे. बिल्डरसाठी पायघड्या घालून बसलेली नगरपालिकाला या रस्त्याची दुरवस्था दिसून येत नाही. हा रस्ता प्रताप कॉलेजला जाणारा असल्याने विद्यार्थ्यांची मोठी कसरत होत आहे. मुली घसरून पडतात, टू व्हीलर चालविणे त्रासदायक आहे. मुख्य अधिकारी तुषार नेरकरने या रस्त्यावर बाईक चालवावी म्हणजे त्रासाची कल्पना येईल. मुख्य रस्ता खराब झाल्याने नागरिकांना लांब फिरून जावे लागते. याकडे लोकप्रतिनिधीही दुर्लक्ष करतात. नगराध्यक्षांचे स्वप्न बघणारे या ठिकाणी आंदोलन करीत नाही हे विशेष. विशेष म्हणजे हा रस्ता विप्रोकडे जाणारा आहे. विप्रो हे अंमळनेरचे वैभव आहे. विप्रोची वाहतूक ही या रस्त्यावर खूप आहे, तरीही दळभद्री नगर परिषद याकडे दुर्लक्ष करते. नगर परिषदच्या आडमुठेपणामुळे यापूर्वी विप्रोचा कॉम्प्युटर उद्योग बंगलोरला गेला आहे.